आदिवासी समाजाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या तत्व अंगीकारून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा याप्रमाणे आपले कार्यकर्तृत्व सिद्ध करावे असे आवाहन करतानाच आदिवासी मुली शिकतात आणि आपले कर्तृत्व देश आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर सिद्ध करतात याचा मला अभिमान आहे, असं प्रतिपादन माजी आदिविकास मंत्री आणि अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदचे कार्याध्यक्ष मधुकर पिचड यांनी राजूर येथे बोलताना केलं. अकोले तालुक्यात व राजूर येथे जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संपूर्ण तालुक्यात या दिनाचं औचित्य साधत मिरवणूक आणि सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. राजूर येथे अठरा आश्रम शाळेमधील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक आणि आदिवासी नृत्य सादर केले. याप्रसंगी मोठ्या संख्येनं आदिवासी समाज बांधव हजर होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच संविधानाची पूजा करत क्रांतीवीर राघोजी भांगरे, डॉक्टर गोविंद गारे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. याप्रसंगी माजी आमदार वैभव पिचड, उन्नती मंडळाचे अध्यक्ष भरत घाणे, उपाध्यक्ष चंद्रकांत भांगरे, सचिव मंगलदास भवारी, माजी आदर्श सरपंच हेमलता पिचड, सयाजी अस्वले, गंगाराम धिंदळे, विठ्ठल भवारी, काशीनाथ साबळे, पांडुरंग खाडे, डॉक्टर अनंत घाणे, काळू भांगरे आदी हजर होते. प्रसंगी प्रास्ताविक चंद्रकांत भांगरे यांनी केले. याप्रसंगी बोलताना माजी आमदार वैभव पिचड म्हणाले की आदिवासी दिन म्हणजे आपल्यासाठी ज्यांनी प्राणाची बाजी लावून आदिवासींना न्याय मिळवून दिला त्या क्रांतिकारकांचा ऋण व्यक्त करण्याचा दिवस आहे. मात्र काही लोक केवळ आपल्या प्रसिद्धीसाठी फ्लेक्स लावून ओंगळवाणी प्रदर्शनं आणि डीजे लावत तरुणांना व्यसनाधीन करण्याचं काम करत आहेत. त्यांच्या डोक्यामध्ये केवळ राजकारण आणि निवडणुका असून आपल्या मागे किती लोक आहेत हे दाखवण्याची स्पर्धा लागली आहे. मात्र या स्पर्धेमध्ये समाजाची प्रतिमा मलिन होत असल्याचं दिसून येते. गतवर्षी या प्रकाराची चर्चा रंगली होती. यावर्षी समाजहिताच्या दृष्टीने कार्यक्रम घ्यावेत. आपणाला आदिवासी दिन एकत्र साजरा करण्यासाठी पत्रकार परिषद झाल्यानंतर मधुकर तळपाडे यांचा तीन दिवसांनी फोन आला होता. त्यावेळी वेळ निघून गेली होती. आम्ही दरवर्षी कार्यक्रमाचे वर्षभर अगोदर नियोजन करतो आणि पारंपरिक वाद्य व नृत्य वाजवून आमचे विद्यार्थी, शिक्षक, कार्यकर्ते आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडवतात.
प्रथमतः आपल्या सर्वांना तालुक्यातील असतील आणि या राज्यातील असतील किंबहुना देशातील सर्व आदिवासी बांधवांना या नऊ ऑगस्टच्या जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचबरोबर आज क्रांती दिन देखील आहे. या क्रांती दिनाच्या निमित्ताने ज्या क्रांतिकारांनी खऱ्या अर्थाने या ठिकाणी हा देश घडवण्याकरता ज्यांनी जीवाचं बलिदान दिलेलं होतं त्यांना देखील आदरांजली या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर आपण पाहत असाल का जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहेत. वास्तविक पाहता या ठिकाणी जागतिक युनियनने ज्यावेळेस डिक्लेअर केलं जागतिक आदिवासी दिन, त्या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने साध संपूर्ण जगभरात ज्या ज्या ठिकाणी आदिवासी बांधव येतो, आदिवासी बांधव कमी या निमित्ताने एकत्र येतो, त्यांच्या सांस्कृतिक कला असतील त्या कला आपल्या सर्वांसमोर मांडत असतो. किंबहुना त्यांचे जे काही कलागुण आहेत, विविध रंगी नाट नाच असतील, त्याचबरोबर विविध कला असतील, या कला या माध्यमातून जगासमोर या ठिकाणी या निमित्ताने का होईना येत असतात. खरं तर आदिवासी म्हटलं तर डोंगर दऱ्यात राहणारा आदिवासी, परंतु या आदिवासींना खऱ्या अर्थाने या ठिकाणी जागतिक युनोने ज्यावेळेस दर्जा दिला, आज जागतिक दिनाचा आदिवासी दिनाचा या ठिकाणी दर्जा दिला, त्या आदिवासी दिनाच्या निमित्ताने संपूर्ण जगभरातील आदिवासी बांधव या ठिकाणी आपापली संस्कृती असेल, परंपरा असेल, या सगळ्या गोष्टींचा उहापोह करत त्या ठिकाणी पुढे येतोय. आज अकोले तालुक्यात देखील या ठिकाणी अनेक ठिकाणी जागतिक आदिवासी दिन साजरा होतोय. या आदिवासी दिन साजरा होत असताना या अकोले तालुक्यात सातत्याने या ठिकाणी आपल्याकडून या ठिकाणी परंपरा राहिलेली आहे का हा जागतिक आदिवासी दिन आपले जे काही सहकारी बांधव आहेत ज्या ठिकाणी जास्तीत जास्त वास्तव्यात आहेत, मग राजूरला आपण या ठिकाणी बाजारपेठ म्हणत असताना चाळीसगाव डांगाण्याची बाजारपेठ म्हणतो. या चाळीसगाव आजूबाजूच्या राजूरच्या अवतीभोवतीचे चाळीस गाव किंबहुना आता रस्ते आणि सुविधा झाल्यात, त्याच्यामुळे कदाचित त्याच्यापेक्षा जास्त गाव या ठिकाणी व्यापाराच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व आदिवासी बांधव येत असतात. आज सगळ्यांना या निमित्ताने इथे येत असताना या बाजारपेठेशी आणि त्याचबरोबर या ठिकाणी या गावापासून सर्वजण या ठिकाणी काही ना काही ऊर्जा घेऊन जात असतात. आज जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम, या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्याचबरोबर कला असतील, त्याचबरोबर या ठिकाणी वेगवेगळे धाडसी आणि कार्यक्रम असतील का जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात किंबहुना त्याच्याही अगोदर कदाचित आदिवासी बांधव ज्या कला पारंपरिक होते त्या कला या ठिकाणी मांडण्याचं काम या ठिकाणी झालं. आणि हे मांडत असताना निश्चितपणाने सम जगाच्या समोर ज्या आदिवासी बांधवांच्या ज्या कला होत्या त्या कला गेलेल्या आपल्याला या ठिकाणी कला लोकांपर्यंत पोहोचताना या ठिकाणी दिसतात आहेत. आज या ठिकाणी आदिवासी उन्नती सेवा मंडळाच्या माध्यमातून त्याचबरोबर या संपूर्ण आदिवासी भागातील सर्व कार्यकर्ते मंडळी असतील मोठ्या उत्साहाने या ठिकाणी जमलेत. वेगळं वेगळं काहीतरी डीजेवर किंवा कुठल्या गोष्टीवर नाचण्यापेक्षा किंवा वेगळ्या काही करण्यापेक्षा या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने हे सर्व कार्यक्रम झालेले आपल्याला पाहायला भेटतात. आणि या सर्वांवरच्या सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा मला या ठिकाणी द्विगुणित झालेला पाहायला भेटतो. या निमित्ताने पुन्हा एकदा आपल्या सर्व आदिवासी बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
याप्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्ता जाधव यांनी केले तर आभार कैलास तेलोरे यांनी मानले. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन कार्यक्रम सादर केले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.